नमस्कार मी पंजाब डक नऊ दहा आणखीन चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार पण तुम्हाला सांगू इच्छितो की मग नंतर काय होणार आहे आपलं उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कधी कमी होणार आहे नऊ तारखेपासून ना आपला नाशिक जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा मुंबई त्याच्यानंतर इगतपुरी जळगाव ह्या चार पाच जिल्ह्याला काय होणार आहे नऊ तारखेपासून म्हणजे किती नऊ दहा अकरा अकरा बारा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी शेतीचे कामं करून घ्यावे पण त्याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे सूर्यदर्शन होत असताना देखील महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होणार आहे दहा जिल्ह्यामध्ये जर मग त्या दहा जिल्हे कोणते तुम्ही ते लक्षात घ्या तर तुम्हाला सांगतो की अकरा सप्टेंबर बारा आणि तेराच्या दरम्यान लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर दोन पुणे त्याच्यानंतर नांदेड हिंगोली ह्या पट्ट्यामध्ये मात्र अकरा बारा तेराच्या दरम्यान जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात जा त्या दहा जिल्ह्यामध्ये मात्र अकरा तारखेला पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाज खास करून शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा त्याच्यानंतर विदर्भात सांगायचं झालं तर विदर्भामध्ये उद्या नऊ दहा अकरा त्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन विदर्भातल्या शेतकऱ्याला भेटणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याने देखील बारापर्यंत बारा तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्यायला तुम्हाला मला वेळ आहे मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यात मग परत आणखीन पाऊस कधी येणार तर खरं तर आता हे परतीचा पाऊस ना तेरा तारखेपासून सगळ्या राज्यामध्ये पडणार सुरू होणार आहे पण त्या अगोदर अकरा तारखेलाच मात्र सांगली सा, आपलं सांगली सातारा सोलापूर लातूर बीड धाराशिव अहिल्यानगर अहिल्यानगर परभणी नांदेड हिंगोली वाशिम यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये मात्र ता अकरा तारखेला पाऊस होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण परतीचा पाऊसचा एक विशेष असतंय की ज्या जिल्ह्यामध्ये अद्यापही पाऊस पडलेला नाही त्याच जिल्ह्यात मात्र परतीचा पाऊस जोराने पडतो म्हणून हे लागतं काल देखील ला, आज मी बघितलं तर रात्रीच्याला खूप ठिकाण झालं पण आता राहिलेला पाऊस ह्या परतीच्यामध्ये कौरू आहे पण त्याच्यामध्ये अहिल्यानगरमध्ये काय सांगतो की नेवाश्यामध्ये ते एक एक जवळगाव आहे टाकळी ढोकेश्वर आहे बेलपिंपळगाव आहे श्रीरामपूर आहे श्रीरामपूर आहे असे बरेच आहे शिर्डी ह्या पट्ट्यात मात्र न परतीचा पाऊस यांना झोडपूनच काढणार आहे आणि त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये एक रोयलागड म्हणून एक आहे तिथे काय होतं औरषणग्रस्त म्हणजे तिथं पाऊसच पडत नाही पावसाळ्यात तर त्या रोयलागडच्या त्या जाळ्यात देखील ना ह्या परतीच्या पावसात पाणी येणार आहे म्हणून आंबळ घनसामगी आंबड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणचा अंदाज घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर परतीचा पाऊस